दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. हे बघा, दरवर्षी तुम्ही अखंड हरिनाम सप्ताह करतात तन मन धन ओतून. अनेक वर्षी नामवंत कीर्तनकार इथे येतात, ह्या गादीवर येतात साहेब, आणि दरवर्षी कीर्तन झाल्यावर निघून जातात. कीर्तन खूप ऐकले हो साहेब तुम्ही, कीर्तन कार्यक्रम खूप ऐकले तुम्ही, कीर्तन खूप झालेत, आवर्तन खूप झाले, पण परिवर्तन होणं काळाचा महत्त्वाचा मुद्दा हे लक्षात ठेवा. हात जोडून पोटतिडकीना विनंती बसलेल्या समाजाला, जीवनामध्ये जीवन जगत असताना दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका गड्या. काही लोक म्हणतील बाळासाहेब महाराज आम्ही दारू आमच्या पैशानं पितो, बियर आम्ही आमच्या पैशानं पितो, तुला काय करायचं म्हणतील महाराज असं. पण सांगू का, तळमळीने सांगतो मायबाप, दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. इथं आलं पाहिजे, काळ भैरवनाथ महाराजांच्या या धर्माच्या मंडपामध्ये येऊन कीर्तनाला बसलं पाहिजे. व्यसन करू नका, निर्व्यसनी जगा. दारूने तीन प्रकारची हानी आहे. पहिले हानी आर्थिक हानी आहे, दुसरी हानी सामाजिक हानी आहे, आणि तिसरी हानी कौटुंबिक हानी आहे. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही साहेब. कौटुंबिक हानी, कुटुंबामध्ये कवडीची किंमत देत नाही कोणी. आणि सामाजिक हानी, समाजामध्ये कोणी नमस्कार करत नाही दादा. आणि या शरीराचं मातेरे दारू पिऊन करू नका माझ्या राजांनो, माझ्या दादांनो. आज तरुण मुलं दारू पितात, त्यांचं वय नाही साहेब. मी जालन्याचा आहे, मी जालन्याचा आहे. जालना, परभणी, बीड, संभाजीनगर, सगळ्या महाराष्ट्राचा मी सर्वे केला बरं का. मी 3-4 राज्यामध्ये फिरतोय बाबा. मी नुसतं इच्छात करत नाही कीर्तन आपलं पुणे जिल्हा किंवा मुंबईला, सगळीकडं सगळीकडं ऑल पार तिकडे छत्तीसगडच्या बाउंड्री लोक कीर्तन केलेला महाराज आहे मी. पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला, तरुण मुलं, 9वी 10वीचे 11वी 12वीचे मुलं दारू पितात. सत्य परिस्थिती आज. पण तुम्हाला हात जोडून विनंती आहे, दारू पिऊ नका. तुम्ही म्हणता महाराज दारू पेल्याने काय होईल? इथं कीर्तनाला बसलेल्या बऱ्याच माझ्या बहिणी आहेत, माझ्या आई आहेत, त्यांच्या कपाळाचं कुंकू टिकली पुसून गेली, आता निघून गेली. का माहिती आहे का? दौरा दारू पित होता, दारू पेली त्याने, गाडी चालवली, ट्रक आला, दारूच्या नशेमध्ये उडावला आणि ॲक्सिडेंट होऊन मरून पडला. म्हणून दारू पिऊ नका. दारू ही वाईट आहे राजाहो. दारू पिऊन आपलं जीवन बर्बाद करू नका, व्यसन करू नका. व्यसनाने माणसाचं जीवन बर्बाद होत असतं बघा. आणि दोन, आपल्या आईबापाची सेवा करा. साहेब, आपल्या सगळ्याचा बाप एक आहे, पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा. आणि आपली आई ती आहे पंढरपूरची आई रुक्माई माता. म्हणून त्या आई वडिलाच्या घरातल्या देवाची सेवा करा गड्या. ज्याला हात नाही त्याला विचारो हाताचं दुःख काय आहे, ज्याला पाय नाही त्याला विचारो पायाचं दुःख काय आहे, आणि ज्याला मायबाप नाही त्याला विचारो मायबापाचं दुःख काय आहे. कोरोनाच्या काळात दादा 5-5 10-10 लाख रुपये देऊन ज्याचे मायबाप घरी आले नाही ना त्यांना विचारो मायबापाची किंमत काय असते. 10-10 5-5 लाख दिले, ज्याचा भाऊ गेला, ज्याचा मित्र गेलाय, तो घरी आला नाही, त्याला विचारा काय किंमत असते दादा. पण व्यसन करून जीवनाचं मातेरे करू नका गाड्या. आपल्या आईवडिलाच्या जीवनामध्ये सेवा करा. आई आणि बाप, आई वडील हे पात्र असं आहे, आकाशाच्या उंचीचं पात्र आहे. आई मायेचा सागर, समृद्धाचे घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ. आई ती आई असते, नसते सांभाळणारी दाई. असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. त्या आईचं, इथं बसलेल्या आईचं वर्णन माझ्या एका जिबीनं साहेब होणार नाही. समुद्राच्या पाण्याची शाई केली महाराज, पृथ्वीचा कागद केला आणि लिहिण्याकरता सरस्वती माता जरी बसली तरी त्या आईचं वर्णन होऊ शकत नाही. म्हणून त्या आईची सेवा करा. आईला संसारामध्ये वेगवेगळे पात्र करावं लागतात. आई दुधावरची साय, आई लंगड्याचा पाय, आई वासराची गाय.
कधी आई व्हावं लागतं तिला, सासू व्हावं लागतं, कधी सून व्हावं लागतं, कधी काकू, कधी मावशी, कधी आत्या. वेगवेगळे पात्र रंगावं लागतात. आणि पुरुष मंडळी तुम्हाला सुद्धा संसारामध्ये वेगवेगळे पात्र रंगावं लागतात. कधी आजोबा व्हावं लागतं नातवाचा, कधी बाप व्हावं लागतं, कधी काका, कधी मामा, कधी चुलता. वेगवेगळ्या भूमिकेने संसारामध्ये रंगावं लागतं बाबा हो. म्हणून सगळ्यांना हात जोडून पोट तिडकीना कडकडण्याची विनंती आहे, आपल्या आईबापाच्या जीवनामध्ये सेवा करा. आणि 3, गोमातेची सेवा करा. कारण या हिंदुस्थानामध्ये 45-50 हजार कत्तलखाने आहेत. दररोजची एक गाय कापल्या जात असेल तर साहेब रोज किती गाय कापल्या जात असेल हो? हात जोडून विनंती आहे. काही लोक आयुष्यभर त्या गायीला सांभाळतात, दूध खाल्लं आयुष्यभर, घरातल्या लहान लहान लेकराला नातवाला दूध खाऊ घातलं, थकली म्हातारी झाली गाय, आणि शेवटच्या क्षणाला कसायाच्या हवली देतो 2 पैसे करता. ही लक्षात ठेवा, तसं नका करू माझ्या राजांना. किती वेदना होत्यात माहिती आहे का त्या गाईला? गरम उकळतं पाणी त्या गाईच्या अंगावरती टाकल्या जातं आणि 2 भाग त्या गाईचे होतात. एवढ्या वेदना सहन करते ती गाय माता. गव्वा से क्या नाता है तर गव्वा हमारी माता है. म्हणून गाईची सेवा करा, दारूबंदी करा, आपल्या आईवडिलाची सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा आणि तुमचा अखंड हरिनाम सप्ताह असाच चंद्र सूर्य असेपर्यंत राहो, हीच काळ भैरवनाथाच्या चरणी आज हात जोडून प्रार्थना करतो. ज्या संतांनी मार्ग दाखवला त्या संतांचं मोठ्या प्रेमाने भजन करा.